नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 5 जुलै 2024च्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर यामध्ये आपण खूप इम्पॉर्टंट 15 प्रश्न पाहणार आहोत आणि त्या 15 प्रश्नांची महत्त्वाची माहिती देखील पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या आपल्या पहिल्या प्रश्नाला. आणि त्या अगोदर हेही सांगतो, जर ह्या तुम्हाला व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला व्हिडिओची PDF मिळून जाईल. तर चला सुरू करूयात पहिल्या प्रश्नाला. प्रश्न पहिला आहे, राष्ट्रीय वैद्यकीय आयोग NMCचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन ए आहे BN Gangadhar, option B आहे रवी अग्रवाल, ऑप्शन सी आहे गौरव बॅनर्जी आणि ऑप्शन डी आहे अनुज त्यागी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए BN Gangadhar. लक्षात ठेवा मित्रांनो, राष्ट्रीय वैद्यकीय आयोगचे अध्यक्ष म्हणून BN Gangadhar यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहूयात. वैद्यकीय मूल्यमापन आणि मानांकन मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर BN Gangadhar यांची राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. ही नियुक्ती 4 वर्षाच्या कालावधीसाठी करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, किती वर्षाच्या कालावधीसाठी? 4 वर्षाच्या कालावधीसाठी करण्यात आलेली आहे. तर आता NMC म्हणजे काय? राष्ट्रीय वैद्यकीय आयोग. तर येथे पाहून घेऊयात आपण, 25 सप्टेंबर 2020 रोजी राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाची स्थापना करण्यात आलेली होती. तर राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे मुख्यालय कोठे आहे? नवी दिल्ली येथे. लक्षात ठेवा मित्रांनो, नवी दिल्ली येथे. तर त्यांचे अध्यक्ष आहेत BN Gangadhar. खूप इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत मित्रांनो, नोट करून ठेवा वाटलं तर. पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा आहे, जुलै 2024मध्ये झारखंडचे 13वे मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर ऑप्शन ए आहे CP Radhakrishnan, option B आहे रमेश बैस, ऑप्शन सी आहे हेमंत सोरेन आणि ऑप्शन डी आहे मोहन चरण माझी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हेमंत सोरेन हे. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी हेमंत सोरेन हे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. हेमंत सोरेन यांची झारखंडच्या नवीन मुख्यमंत्रीपदी निवड झाली आहे. पुढील पॉईंट पाहून घेऊया, त्यांनी चंपाई सोरेनची जागा घेतली आहे. पुढील पॉईंट आहे मित्रांनो, झारखंडचे माजी मुख्यमंत्री चंपाई सोरेन यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. पुढील पॉईंट आहे, याआधीही हेमंत सोरेन झारखंडचे दोनदा मुख्यमंत्री राहिले आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, हेमंत सोरेन हे याआधीही झारखंडचे दोनदा मुख्यमंत्री राहिले होते. तर आपण झारखंडविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर झारखंडची स्थापना झालेली आहे 15 नोव्हेंबर 2000 रोजी. तर त्याची राजधानी आहे रांची आणि झारखंडमधील राज्यपाल आहेत CP Radhakrishnan. लक्षात ठेवा मित्रांनो, राज्यपाल कोण आहेत? CP Radhakrishnan.
पुढील प्रश्न, प्रश्न आहे तिसरा, कोणत्या देशाने जुलै 2024मध्ये Advance Land Observation Satellite ALOS Daichi 4 प्रक्षेपित केला आहे? ऑप्शन ए आहे रशिया, ऑप्शन बी आहे श्रीलंका, ऑप्शन सी आहे जपान आणि ऑप्शन डी आहे इंडोनेशिया. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जपान या देशाने. तर आपण यातील महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. जपानने प्रगत जमीन निरीक्षण उपग्रह ALOS Daichi 4 आपल्या नवीन फ्लॅगशिप तिसऱ्या H3 प्रक्षेपण वाहनाद्वारे प्रक्षेपित केले आहे. तर पुढील पॉईंट आहे, त्याचा उद्देश प्रगत पृथ्वी निरीक्षण आणि आपत्ती प्रतिसाद आणि सुरक्षिततेसाठी मॅपिंगसाठी डेटा गोळा करणे आहे. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, हा उपग्रह जपानच्या क्युशू किनाऱ्याजवळ स्थित जपान एरोस्पेस एक्सप्लोरेशन एजन्सी जाक्साच्या तानेगाशिमा स्पेस सेंटरमधून प्रक्षेपित करण्यात आला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. यानंतर आपण जपानविषयी इम्पॉर्टंट माहिती पाहून घेऊयात. तर जपान हा देश आशिया खंडामध्ये आहे. तर जपानची राजधानी आहे टोकियो, तेथील चलन आहे येन आणि तेथील पंतप्रधान आहेत फुमिओ किशिदा. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न चौथा, केंद्रीय मंत्री श्री जी किशन रेड्डी यांनी जुलै 2024मध्ये UPSC पात्र उमेदवारांना 1 लाख रुपयांची मदत देण्यासाठी कोणते पोर्टल सुरू केले आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे जीवन पोर्टल, ऑप्शन बी आहे निर्माण पोर्टल, ऑप्शन सी आहे साथी पोर्टल आणि ऑप्शन डी आहे सक्षम पोर्टल. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी निर्माण पोर्टल. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी निर्माण पोर्टल. तर केंद्रीय मंत्री श्री जी किशन रेड्डी यांनी जुलै 2024मध्ये UPSC पात्र उमेदवारांना 1 लाख रुपये मदत देण्यासाठी निर्माण पोर्टल सुरू केले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यातील आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. केंद्रीय कोळसा आणि खाण मंत्री श्री जी किशन रेड्डी यांनी पंतप्रधान मोदींच्या मिशन कर्मयोगीच्या अनुषंगाने नवी दिल्ली येथे निर्माण पोर्टलचे उद्घाटन केले. तर कोठे? नवी दिल्ली येथे निर्माण पोर्टलचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. पुढील पॉईंट आहे, कोल इंडिया लिमिटेडच्या CSR उपग्रहाचे उद्दिष्ट आहे की 2024मध्ये UPSC प्राथमिक परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या त्यांच्या कार्यरत जिल्ह्यातील हुशार तरुणांना पाठिंबा देणे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, निर्माण योजनेअंतर्गत SC आणि ST महिला किंवा तृतीय लिंग प्रवर्गातील लोकांसह पात्र उमेदवार ज्यांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 8 लाख रुपयांपेक्षा कमी आहे त्यांना 1 लाख रुपये दिले जातील. लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो, आपण निर्माणचे लॉंग फॉर्म पाहून घेऊयात. Noble Initiative for Rewarding Men's Aspirant of National Civil Service Examination. लक्षात ठेवा.
पुढील प्रश्न आहे प्रश्न पाचवा, अतिरिक्त राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार NSA म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे प्रश्न पाचवा. ऑप्शन ए आहे TV Ravichandran, option B आहे पंकज कुमार, ऑप्शन सी आहे राजिंदर खन्ना आणि ऑप्शन डी आहे अनुज त्यागी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राजिंदर खन्ना. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यातील आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. केंद्र सरकारने माजी संशोधन आणि विश्लेषण विंग्स रॉ प्रमुख आणि उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार NSA Rajinder Khanna यांना अतिरिक्त राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून पदोन्नती दिली आहे. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, अतिरिक्त NSA पदावर नियुक्त होण्याची ही पहिलीच वेळ आहे. हे असे पद आहे जे नेहमीच अस्तित्वात होते, परंतु आजपर्यंत त्यावर कोणाचीही नियुक्ती झालेली नाही. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, याशिवाय सरकारने 2 नवीन उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची नियुक्ती केली आहे. तर आपण 2 उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची नियुक्ती पाहून घेऊयात. TV Ravichandran Tamil Nadu केडरचे 1990च्या बॅचचे IPS अधिकारी आहेत. इंटेलिजन्स ब्युरोमध्ये विशेष संचालक म्हणून काम करत आहेत आणि परराष्ट्र मंत्रालयात सचिव म्हणून कार्यरत असलेले पवन कपूर यांची या पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, राष्ट्रीय सुरक्षा परिषद सचिवालय NSCSचे नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी करतात आणि NSA Ajit Doval हे त्यांचे सचिव आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, अजित डोवाल हे सध्याचे NSA आहेत, जे तिसऱ्यांदा सेवा देत आहेत. ते 10 वर्षापेक्षा जास्त कालावधीसह भारताच्या इतिहासातील NSA मध्ये सर्वाधिक काळ सेवा करणारे आहेत. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर आपण NSA म्हणजे काय हे पाहून घेऊयात. तर NSA म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार. लक्षात ठेवा मित्रांनो, NSA म्हणजे काय? राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार. तर पॉईंट पाहून घेऊयात यातील आपण महत्त्वाचे. ठीक आहे, भारताच्या राष्ट्रीय सुरक्षा परिषदेचे वरिष्ठ अधिकारी कोण आहेत? राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार NSA. तर याची स्थापना केव्हा झालेली आहे? नोव्हेंबर 1999 मध्ये. आणि NSAचे मुख्यालय कोठे आहे? सचिवालय इमारत दिल्लीमध्ये आहे. लक्षात ठेवा, सचिवालय इमारत नवी दिल्ली. पुढील प्रश्न आहे प्रश्न सहावा, आंतरराष्ट्रीय प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस कधी साजरा करण्यात आलेला आहे? तर ऑप्शन ए आहे 3 जुलै रोजी, ऑप्शन बी आहे 1 जुलै रोजी, ऑप्शन सी आहे 30 जून रोजी आणि ऑप्शन डी आहे 25 जून रोजी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 3 जुलै रोजी. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए 3 जुलै रोजी.
तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. आंतरराष्ट्रीय प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस दरवर्षी 3 जुलै रोजी साजरा केला जातो. लक्षात ठेवा, 3 जुलैला आंतरराष्ट्रीय प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस साजरा केला जातो. तर पुढील पॉईंट आहे, प्लास्टिक पिशव्यांचा आपल्या पर्यावरणावर होणाऱ्या हानिकारक परिणामांबद्दल जागृती करणे हा त्याचा उद्देश आहे. तर पुढील पॉईंट आहे, आंतरराष्ट्रीय प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस 2009 मध्ये शून्य कचरा युरोपने सुरू केला. तर युरोपने 2009 मध्ये शून्य कचरा म्हणून आंतरराष्ट्रीय प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस सुरू केला होता. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे सातवा, तेलंगणा ट्रीमॅन अवॉर्ड 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, प्रश्न लक्षात ठेवा. ऑप्शन ए आहे पौर्णिमा बर्मन, ऑप्शन बी आहे विनोद गणात्रा, ऑप्शन सी आहे एन बलराम आणि ऑप्शन डी आहे अलोक शुक्ला. लक्षात ठेवा, ऑप्शन डी आहे अलोक शुक्ला. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एन बलराम यांना. लक्षात ठेवा, एन बलराम यांना. तर याविषयी आपण महत्त्वाची पॉईंट्स देखील पाहून घेऊयात, महत्त्वाची माहिती आपली. पहिला पॉईंट आहे सिंगारेनी, ठीक आहे. तर पहिला पॉईंट आहे सिंगारेनी कोलिरीज कंपनी लिमिटेड SCCLचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक एन ग्रीन मॅपल फाउंडेशनतर्फे बलराम यांना ट्री मॅन ऑफ तेलंगणा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, वैयक्तिकरित्या 18,000पेक्षा जास्त रोपे लावल्याबद्दल आणि 6 जिल्ह्यांमध्ये 35 मिनी फॉरेस्ट विकसित करण्यात मदत केल्याबद्दल त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, ग्रीन मॅपल फाउंडेशन पर्यावरण संरक्षणास प्रोत्साहन देणाऱ्या खाजगी कंपन्या आणि सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांना पुरस्कार प्रदान करते. पुढील प्रश्न आहे प्रश्न आठवा, कोणत्या देशाच्या आदित्य L1ने जुलै 2024मध्ये पहिली हॅलो ऑर्बिट पूर्ण केली आहे? तर ऑप्शन ए आहे चीन, ऑप्शन बी आहे जपान, ऑप्शन सी आहे भारत आणि ऑप्शन डी आहे इंडोनेशिया. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भारत देशाने. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी भारत देशाने. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. Indian Space Research Organisation ISRO, ISROला काय, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनने जाहीर केले की भारताची पहिली सौर मोहीम आदित्य L1ने सूर्य पृथ्वी L1 बिंदूभोवती प्रभावमंडल कक्षा पूर्ण केली आहे. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, आदित्य L1 अंतराळात 2 सप्टेंबर 2023 रोजी प्रक्षेपित केले गेले. 6 जानेवारी 2024 रोजी त्यांच्या लक्षित प्रभामंडल कक्षेत ठेवण्यात आले. पुढील पॉईंट आहे, आदित्य L1 मिशनचे उद्दिष्ट क्रोमोस्फियर आणि कोरोनावर लक्ष केंद्रित करून सूर्याच्या वरच्या वातावरणाचा अभ्यास करणे आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, पॉईंट खूप इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत. पुढील पॉईंट आहे, अंतराळयानाला L1 बिंदूभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी अंदाजे 188 दिवस लागतात. लक्षात ठेवा मित्रांनो, अंतराळयानाला L1 बिंदूभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी किती? 178 दिवस लागतात. लक्षात ठेवा हा पॉईंट. पुढील प्रश्न आहे प्रश्न 9वा, ऑस्ट्रियन ग्रॉ प्रिक्स 2024चे विजेतेपद कोणी पटकावले आहे? ठीक आहे, तर ऑप्शन ए आहे Carlos Alcaraz Spain, option B आहे Rafael Nadal Spain, option C आहे जेनिक सिनर इटली आणि ऑप्शन डी आहे जॉर्ज रसेल ब्रिटन. तर याचे योग्य उत्तर आहे option D George Russell Britain याने. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. मर्सिडीजच्या जॉन रसेलने ऑस्ट्रियन ग्रॉ प्रिक्स 2024चे विजेतेपद पटकावले आहे. पुढील पॉईंट आहे, स्पीलबर्ग ऑस्ट्रिया येथील आयकॉनिक्स रेड बुल रिंग येथे आयोजित या शर्यतीने फॉर्म्युला 1 रेसिंगचे अप्रत्याशित स्वरूप आणि ड्रायव्हर्सचे कौशल्य दाखवले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर आपण टॉप 3 खेळाडू पाहणार आहोत. तर पहिला आहे जॉर्ज रसेल मर्सिडीज, तर दुसरा आहे ऑस्कर पियास्त्री मॅकलारेन आणि तिसरा आहे कार्लोस सेन्स फेरारी. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न 10वा, जुलै 2024 मध्ये अफगाणिस्तानावरील संयुक्त राष्ट्रांची तिसरी परिषद कोठे आयोजित केली जात आहे? लक्षात ठेवा, अफगाणिस्तानातील संयुक्त राष्ट्रांची तिसरी परिषद. तर ऑप्शन ए आहे दोहा कतार, ऑप्शन बी आहे अस्ताना कझाकस्तान, ऑप्शन सी आहे नवी दिल्ली भारत आणि ऑप्शन डी आहे बिश्केक किर्गिस्तान. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दोहा कतार. लक्षात ठेवा, ऑप्शन ए दोहा कतार. तर यातील आपण महत्त्वाचे पॉईंट्स देखील पाहून घेऊयात. अफगाणिस्तानावर राज्य करणाऱ्या तालिबानने प्रथमच अफगाणिस्तानावरील संयुक्त राष्ट्रांच्या परिषदेत भाग घेतला आहे. तर पुढील पॉईंट आहे, अफगाणिस्तानावरील संयुक्त राष्ट्रांची तिसरी परिषद कतारची राजधानी दोहा येथे आहे. लक्षात ठेवा, कतारची राजधानी दोहा येथे आहे. पुढील पॉईंट आहे, युनायटेड नेशन्सने आयोजित केलेल्या या परिषदेत European Union, Organisations of Islamic Countries आणि शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन SCO यासह 25 देश आणि आंतरराष्ट्रीय संघटनांचा विशेष मंच उपस्थित आहे. लक्षात ठेवा मित्रांनो.
पुढील पॉईंट आहे, भारताचे प्रतिनिधित्व परराष्ट्र मंत्रालयातील संयुक्त सचिव JP Singh यांनी केले. लक्षात ठेवा, भारताचे प्रतिनिधित्व परराष्ट्र मंत्रालयातील संयुक्त सचिव JP Singh यांनी केले आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न 11वा, जुलै 2024मध्ये अव्वल क्रमांक 1 T20 international अष्टपैलू रँकिंगमध्ये पोहोचणारा पहिला भारतीय क्रिकेटपटू कोण बनला आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा ह्या प्रश्नाला. ऑप्शन ए आहे युवराज सिंग, ऑप्शन बी आहे हार्दिक पांड्या, ऑप्शन सी आहे शुभमन गिल आणि ऑप्शन डी आहे विराट कोहली. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हार्दिक पांड्या. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. पहिला पॉईंट आहे, भारताने T20 विश्वचषक जिंकल्यानंतर हार्दिक पांड्या हा जगातील क्रमांक 1चा T20 international अष्टपैलू खेळाडू बनला आहे. लक्षात ठेवा, त्याने श्रीलंकेच्या हसरंगासोबत प्रथम क्रमांकाचे स्थान शेअर केले आहे. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, हार्दिक पांड्याने स्पर्धेत 144 धावा केल्या आहेत आणि 11 विकेट घेतल्या आहेत. अष्टपैलू खेळाडूंमध्ये अव्वल स्थान गाठणारा पहिला भारतीय ठरला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, फलंदाजी ऑस्ट्रेलियाचा ट्रॅव्हिस हेड हे 844 रेटिंगसह पहिल्या स्थानावर आहे आणि सूर्यकुमार यादव दुसऱ्या स्थानावर आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न 12वा, जुलै 2024मध्ये भारत प्रथमच 46वे युनेस्को जागतिक वारसा समिती सत्र कोठे आयोजित करेल? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे विजयपूर मध्य प्रदेशमध्ये, ऑप्शन बी चित्रदुर्ग कर्नाटकमध्ये, ऑप्शन सी भारत मंडपम नवी दिल्लीमध्ये आणि ऑप्शन डी रांची झारखंडमध्ये. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भारत मंडपम नवी दिल्लीमध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो, भारत मंडपम नवी दिल्लीमध्ये. भारत 21 ते 31 जुलै 2024 दरम्यान युनेस्को जागतिक वारसा समितीच्या 46व्या सत्राचे आयोजन करेल. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, ही प्रतिष्ठित परिषद नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे आयोजित केली जाईल, ज्यामध्ये जागतिक सांस्कृतिक महत्त्वाच्या बाबींवर चर्चा करण्यासाठी आणि निर्णय घेण्यासाठी जगभरातील प्रतिनिधी एकत्र येतील. पुढील पॉईंट आहे, जागतिक वारसा समिती दरवर्षी एकदा जागतिक वारसा परिषदेचे आयोजन करते. समितीच्या 46व्या सत्राचे यजमानपदासाठी भारताची निवड करण्यात आली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर आपण युनेस्कोविषयी बेसिक माहिती पाहून घेऊयात. तर युनेस्को म्हणजे काय? संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याची स्थापना झालेली आहे 16 नोव्हेंबर 1945 रोजी. तर याचे मुख्यालय आहे पॅरिस, फ्रान्समध्ये आणि तेथील महासंचालक आहेत ॲड्रो अझौले, फ्रान्स. लक्षात ठेवा मित्रांनो.
पुढील प्रश्न आहे 13वा, मनोज कुमार सिंह 2024 साली कोणत्या राज्याचे मुख्य सचिव बनले आहेत? इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे कर्नाटकमधले, ऑप्शन बी आहे ओडिशा, ऑप्शन सी आहे उत्तर प्रदेश आणि ऑप्शन डी आहे मेघालय. लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी उत्तर प्रदेशमधले. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी उत्तर प्रदेशमधले. मनोज कुमार सिंह हे 2024 साली उत्तर प्रदेश राज्याचे मुख्य सचिव बनले आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो. यातील आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. पहिला पॉईंट आहे, IAS Manoj Kumar Singh यांच्याकडे उत्तर प्रदेशच्या मुख्य सचिव पदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. पुढील पॉईंट आहे, त्यांच्या आधी दुर्गा शंकर मिश्रा मुख्य सचिव म्हणून कार्यरत होते. हे लक्षात ठेवा मित्रांनो, मनोज कुमार सिंहच्या अगोदर कोण? दुर्गा शंकर मिश्रा मुख्य सचिव म्हणून कार्यरत होते. लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत हे. मनोज कुमार हे 1988च्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. की पुढील पॉईंट आहे, मनोज कुमार सिंह हे मूळचे रांची झारखंडचे आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो. तर आपण उत्तर प्रदेशविषयी बेसिक माहिती पाहून घेऊयात. तर उत्तर प्रदेशची स्थापना झालेली आहे 24 जानेवारी 1950. लक्षात ठेवा मित्रांनो. आणि तेथील राजधानी आहे लखनौ. लक्षात ठेवा. आणि उत्तर प्रदेशचे सध्याचे राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल. लक्षात ठेवा, आनंदीबेन पटेल. आणि तेथील मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत. प्रश्न आहे 14वा, झटपट क्रॉस बॉर्डर रिटेल पेमेंट सक्षम करण्यासाठी कोणती भारतीय संस्था प्रोजेक्ट नेक्ससमध्ये सामील झाली आहे? लक्षात ठेवा, ऑप्शन ए आहे SBI, option B आहे HDFC, option C आहे RBI आणि ऑप्शन डी आहे टाटा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी RBI. लक्षात ठेवा, ऑप्शन सी RBI. यातील आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. Reserve Bank of India project नेक्ससमध्ये सामील झाली आहे, जो देशांतर्गत त्वरित पेमेंट सिस्टम FPS एकमेकांशी जोडून त्वरित क्रॉस बॉर्डर रिटेल पेमेंट सक्षम करण्यासाठी एक बहुपक्षीय आंतरराष्ट्रीय उपक्रम आहे. देशांतर्गत फास्ट पेमेंट सिस्टम FPSला जोडून त्वरित क्रॉस बॉर्डर रिटेल पेमेंट सक्षम करण्यासाठी एक बहुपक्षीय आंतरराष्ट्रीय उपक्रम भारताचा युनिफाईड पेमेंट इंटरफेस या प्रकल्पाद्वारे मलेशिया, फिलिपिन्समध्ये सुरू करण्यात आला आहे, जो सिंगापूर आणि थायलंडच्या FPSशी जोडला जाईल. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, Project Nexus Bank for International Settlement BIS च्या इनोव्हेशन हबद्वारे संकल्पना विविध जागतिक देशांतर्गत instant payment system IPS connect करून क्रॉस बॉर्डर पेमेंट्स वाढवणे हे उद्दिष्ट आहे. लक्षात ठेवा. तर आता आपण RBIची बेसिक माहिती पाहून घेऊयात.
Reserve bank of India. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना केव्हा झाली? 1 एप्रिल 1935 रोजी. तर तेथील मुख्यालय आहे मुंबई. तर तेथील गव्हर्नर आहेत शक्तिकांत दास. लक्षात ठेवा मित्रांनो, शक्तिकांत दास. आणि नायब गव्हर्नर आहेत एम राजेश्वर राव, स्वामीनाथन, जे रवी शंकर आणि डॉक्टर MD Patra. लक्षात ठेवा मित्रांनो, हे नायब गव्हर्नर आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न 15वा. भारतीय हवाई दल IAF प्रमुख विवेक राम चौधरी यांनी वेपन सिस्टम स्कूल WSSचे उद्घाटन कोठे केले आहे? इम्पॉर्टंट प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. ऑप्शन ए आहे गुवाहाटी, आसाम येथे. ऑप्शन बी आहे हैदराबाद, तेलंगणा येथे. ऑप्शन सी आहे चेन्नई, तामिळनाडू येथे आणि ऑप्शन डी आहे विजयपूर, मध्य प्रदेश येथे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हैदराबाद, तेलंगणा येथे. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी हैदराबाद, तेलंगणा येथे. तर आता आपण याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. भारतीय वायुसेना प्रमुख air chief marshal VR Chaudhari यांनी हैदराबादमध्ये वेपन सिस्टम स्कूल WSSचे उद्घाटन केले. पुढील पॉईंट आहे, वेपन सिस्टम शाखा WSS निसर्गाला अनुसरून प्रभाव आधारित प्रशिक्षण प्रदान करेल आणि भारतीय वायुसेनाच्या IAF आवश्यकतानुसार नव्याने स्थापन झालेल्या शाखेच्या अधिकाऱ्यांना तयार करेल. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, हवाई दल प्रमुख VR Chaudhari यांच्या हस्ते सोमवारी शाळेचे उद्घाटन करण्यात आले. ते म्हणाले की WS या शाखेच्या निर्मितीमुळे ग्राउंड आणि विशेषज्ञ शस्त्र प्रणाली चालकांना एक छत्राखाली एकत्र आणले जाईल. लक्षात ठेवा, ज्यामुळे हवाई दलाच्या युद्ध लढाई क्षमतेत लक्षणीय वाढ होईल. तर मित्रांनो, आपण भारतीय हवाई दलची बेसिक माहिती पाहून घेऊयात. तर भारतीय हवाई दल म्हणजे IAFची स्थापना 8 ऑक्टोबर 1932 रोजी झालेली आहे आणि त्याचे मुख्यालय आहे नवी दिल्लीमध्ये आणि त्याचे अध्यक्ष आहेत विवेक राम चौधरी. लक्षात ठेवा, अध्यक्ष कोण आहेत? विवेक राम चौधरी. तर मित्रांनो, खालील प्रश्न तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. तर प्रश्न पाहून घेऊयात. नुकतेच नवीन उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ऑप्शन ए आहे दिनेश खारा यांची, ऑप्शन बी आहे TV Ravichandran यांची, ऑप्शन सी आहे रवींद्र कुमार त्यागी यांची आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे उत्तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा आणि जर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर हा व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर लगेच कालचा व्हिडिओ पाहून घ्या आणि या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.